CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पर्वती विधानसभा मतदारसंघातील उमेदवारांबद्दल नागरिकांच्या प्रतिक्रिया. आज पर्वती विधानसभा मतदारसंघातील उमेदवारांच्या बद्दल नागरिकांच्या मनामध्ये असलेल्या प्रतिक्रिया CT India News चॅनलचे पुणे जिल्ह्याचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर अण्णा दळवी व कार्यकारी संपादक संदीप पांचाळ यांनी जाणून घेतल्या. पर्वती विधानसभा मतदारसंघामध्ये नागरिकांच्या मनामध्ये संमिश्र प्रतिसाद जाणून घेतला. CT India News साठी जिल्हा प्रतिनिधी ज्ञानेश्वर अण्णा दळवी, पुणे.
15 वर्षात कोणी येता उमेदवार कोणी भेटत नाही, दिसत नाही.
माधुरीताईंचं काम कसं आहे? माधुरीताई मिसाळ जे आताचे आमदार आहेत.
नाही नाही, कधी 15 वर्षात पाहिलंच नाही त्यांना.
तुम्ही अजून पाहिलं? तुमचं वय किती आहे?
माझं आता 70 आहे.
70 वय आहे. मग तुम्ही अजून 15 वर्षात कधी त्यांना पाहिलंच नाही?
पाहिलं म्हणजे गाडीत ना पाहिलं हो, गाडीत ना जाताना असं असं करताना, खाली असं चालताना नाही पाहिलं ना.
बरं बरं, मग ह्या भागात त्यांचं काम नाही?
काय हा, काय समस्या आहे, काय विचारपूस नाही, काय नाही असं.
काय समस्या आहेत या भागात तुमच्या?
भरपूर समस्या आहेत. ते तुम्ही आता ते समस्या आल्याशिवाय काय करणार त्यांना? प्रत्येकाला आहे ना समस्या, काय लोकांच्या काय समस्या आहेत तर लोकांना भेटून कळतात ना.
मग तुमचं मत आता कोणाला?
अश्विनी ताईंना.
तुमचं मत?
अश्विनी ताई.
अश्विनी.
अहो, 100% निवडून येणार.
अश्विनी ताई. तुमचं काय मत?
अश्विनी ताई.
काय चांगलं काम केलं?
हा, चांगलं.
आताच्या ज्या आमदार आहेत त्यांनी काही काम केलं नाही असं
नाही, पण त्यांना त्यांना आम्ही म्हणजे एवढं काय असं पाहिलेलं नाही. म्हणजे असं आमच्या इथं या वॉर्डमध्ये त्याच असतात.
कदम आहे.
आहेत, आबा बागुल आहे, हे तिघं मला माहिती.
आबा बागुल आहे. कुणाचं काम तुम्हाला, कुणाचं काम का चांगलं वाटतंय? तुम्ही काय?
मोदीजींचं.
मोदीजींचं म्हणजे माधुरीताईंचं. तुम्ही काय करता ताई?
मी काय नाही, हाऊस वाईफ आहे.
हाऊस वाईफ आहे. मग तुम्हाला मोदींचं काम चांगलं वाटतं म्हणून तुम्ही, मग फडणवीसांचं काम कसं वाटतंय तुम्हाला?
बेस्ट.
बेस्ट. म्हणजे मग तुमचं मतदान माधुरीताईंनाच आहे.
हा,
3 टर्म आमदार राहिलेले आहेत माधुरीताई. आता जर आमदार झाल्या तर त्यांना मंत्रिपद मिळू शकतं आणि मतदारसंघामध्ये चांगलं काम होईल असं वाटतं.
हो, तीन टर्म होते. I know her very well. हा,
मग माधुरीताईंचं काम
in person even Aba Bagul I know very well. त्यांच्यावर पण मी खूप काम केलेलं आहे आबा बागुल बरोबर. पण I think Madhurita is better than that.
तुमचं मत माधुरीताईंना जातं.
Yes, thank you. का बरं तुम्ही असं विचारलं? तुम्ही असं डिस्क्लोज नका करू.
त्यांचं काम पण चांगलं आहे म्हणतात.
म्हणतात, आम्हाला नाही दिसत आमच्या इथं.
तुमच्या इथं काम नाही झालं?
दिसत नाही ना, मग आम्ही कसं हा म्हणायचं?
आता मंत्री झाल्यावर अजून काम होतील ना?
कसे होतील? आम्हाला संत्रीची साली खावा लागतील.
त्यांनी निवडून आलं
आलं का लक्षात?
म्हणजे त्या अजून तुम्हाला भेटलेच नाहीत का कधी आमदार?
कधीच नाही भेटले आम्हाला. तिथं तिकडे बसतात, तसेच जातात. म्हणजे फक्त तो एक माणूस असला की त्याला तेवढ्या त्या तिकिटावर येतो माणूस.
एक मतदान हे अधिकार आहे का? सार्वजनिक अधिकार, संघटना हवी, त्याला सगळं काय पाहिजे, त्याच्यावर तो माणूस.
मतदान सगळ्यांचंच पाहिजे. हवा इथं पर्वती विधानसभा मतदारसंघात.
काय तसं काय मला तर सांगता यायचं नाही बाबा, कुणाची हवा येते काय. आता आबा बी आहे, हे नितीन आहे,
अश्विनी ताई,
एकच मत सांगायचं.
तुमचं काय मत आहे, कोण निवडून येईल?
वाय बी आहे. हा बोला तुम्ही आता.
आलो आम्ही ना आबा बागुललाच मतदान करतो. या विभागातलाच आहे मी, गेले 50 वर्ष इथंच राहिलंय.
बर,
कारण काय आजपर्यंत आमचं कार्य त्यांनीच केलेलं आहे, त्यामुळे आम्हाला तोच प्राधान्य द्या.
काय आबा बागुलांनी काय काय काम केलं?
भरपूर कामं केली या वस्तीला त्यांनी, आतापर्यंत 30 वर्ष सर्व्हिस दिली.
लय काम करतो,
हा, आता पण माधुरी मिसाळ ज्या आहेत त्या 3 वेळा आमदार आहेत.
डोकून बघितलं नाही तिने इकडे.
काय?
माधुरी मिसाळणी आहे ना, डोकून इकडे बघितलं नाही. पूर आलता का इथं?
हा हा हा
पुराच्या टायमाला तरी सहकार्य करायला पाहिजे होतं ना. डोकून बघितलं नाही माणूस.
बर, मग आता
आता या माणसाला बोलून तेव्हा तो माणूस येतो. हा बाबा, बरीचशी कामं करतो.
आबा बागुल. बर
या भागात त्या अश्विनी कदमचं काम चांगलं आहे, त्यामुळे त्या निवडून येतील असं वाटतं.
बर बर, म्हणजे आता जे 3 वर्ष जे आमदार होते माधुरीताई मिसाळ,
त्या कोणाशी संपर्क ठेवत नाही या भागात, काय करणार?
बर, म्हणजे तुम्हाला वाटतं, आणि पण त्यांच्या विरोधात आबा पण उभे आहेत, आबा बागुल.
म्हणजे त्यांनी पक्ष सोडल्यामुळे त्यांच्या बाजूने लोक कमी राहिले.
बर बर बर, पण मग हो,
ते काँग्रेसचे होते, ते काँग्रेसकडनं उभे राहिले असते तर गोष्ट वेगळी, पण त्यांचंही काम चांगलं आहे या भागात, पण या अश्विनी कदम तर जास्ती चांगलं,
अश्विनीताईंचं काम चांगलं आहे.
त्यामुळे त्या निवडून याव्यात असं वाटतंय. बघूया आता काय.
तुमचं मत अश्विनीताईंनाच राहील. तुमचं मत अश्विनीताईंनाच राहील.
हो हो.
बर,
आमच्या भागामध्ये अश्विनीताईंचं काम खूप आहे.
हा,
बाकी तर कोणाचंही तसं मिसाळांचं इथं एवढं काम मी स्वतः बघितलेलं नाहीये, पण अश्विनीताई इथे राहतात त्यामुळे थोडं लोकलाईट असल्यामुळे त्यांचं काम इथं भरपूर आहे आणि करतात मदत प्रत्येक वेळेला, काही त्याच्यात हे नाहीये म्हणजे.
म्हणजे अश्विनीताईंच्या कामावर तुम्ही खुश आहात.
हो, अगदी अगदी.
आता ताई पहिल्या नगरसेवक होत्या, आता आमदारकीला उभे आहेत.
हो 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 आहेत ना.
मोठा मतदारसंघ आहे पर्वती विधानसभा मतदार, काही आमदार व्हाव्यात असं वाटतंय तुम्हाला?
हो, झालं तर चांगलंच आहे म्हणजे आमच्यासाठी. <laughs> Thank you.
पुण्यात आहे, पुण्यात कुठे? तुमचं मतदान कुठे?
पर्वती मतदारसंघात.
कोणाचं काम चांगलं आहे?
तर आमदार माधुरी मिसाळांचं काम चांगलं आहे.
आता सध्या अश्विनीताईंचं पण मतदारसंघामध्ये चांगली चर्चा आहे.
नाही बा, मागच्या तिन्ही टर्मापासून ज्यावेळेस माधुरी मिसाळ आमदार म्हणून आल्या तर पर्वती मतदारसंघाचा भरपूर विकास झालेला आहे. तसं बघायला गेलं की कलाग्राम योजना, आता पण कलाग्राम तुम्ही पाहिलं का, दांडेकर पुलावर जे झालेलं आहे त्याचं काम चालूच आहे.
हा, आता नवीन झालं. हो,
ते किती मोठ्या प्रमाणात चालू आहे. सिंहगड रोडचा ब्रिज झालेला आहे. बिबीवाडीला एक हॉस्पिटलचं काम चालू आहे. अशा बऱ्याचशा मोठमोठ्या ज्या गोष्टी आहेत त्या आमदार माधुरी मिसाळांनी केलेल्या आहेत. ह्याच्या आधी जे आमदार होते 15 वर्षापूर्वी, तर त्यावेळेसचा विकास बघा आणि या गेल्या 15 वर्षातला बघा, आता भरपूर विकास पर्वती मतदारसंघामध्ये झालेला आहे. मला वाटतं आता ऐतिहासिक पर्वती जी आपली आहे, तुम्ही पर्वतीला तुम्ही गेला असाल तर बघा तिथं किती भरपूर काम माधुरी मिसाळांच्या निधीमधून चालू आहे.
बरं, मग त्यांचं काम चांगलं आहे तुम्हाला म्हणायचं.
त्यांचं काम उत्कृष्ट आहे.
आता म्हणजे वातावरण जसं असेल त्या पद्धतीने तुम्ही करा.
त्या पद्धतीने
कोण आमदार व्हावं असं काहीतरी ठरवलं असेल ना, कोणाचं काम चांगलं वाटतंय? तीन उमेदवार आहेत.
राजकीय पक्ष एकही त्या लेवलचा राहिला नाही, एकही, आणि अपक्ष सुद्धा.
म्हणजे सध्या महाराष्ट्रात जी काही मिसळ झालेली
महाराष्ट्रात नाही, चौकडेच बोंबाबोंब झालेली आहे.
नाही, पण महाराष्ट्रात जास्त झाली ना, एका दोन पक्षाचे चार पक्ष झाले.
अहो दुसरीकडे असंच आहे, चौकडे वातावरणच तसं आहे, चौकडे राजकारणामध्ये.
आणि
अगोदर राजकारणावरचा खर्च कमी झाला पाहिजे, त्याच्यावर बंधनं आली पाहिजेत, म्हणजे हे करप्शन बंद होईल आणि मग त्याच्यानंतर कुठेतरी निवडणुका आपल्याला चांगल्या प्रकारे लढवता येतील आणि मग त्यांना काम करायलाही स्कोप राहील.
बरोबर.
कामावर मतदान होईना गेलंय, हा वेगळेच कारण आहे त्या मतदानाचे.
सध्या त्याला आपल्या सगळ्यांसारखेच नागरिकच जबाबदार आहेत ना या परिस्थितीत.
हो ना, मग आपणच सगळे जबाबदार आहेत ना, त्याच्यात नागरिकच नाही, त्याच्यात न्याय संस्था आली, अधिकारी आले, लोक.
आपण
काय काय सांगू तुम्हाला, इथेच आहे पर्वत.
तुमचं मतदान कुठे? पर्वती विधानसभा मतदारसंघ. कुणाचं काम चांगलं आहे? तीन उमेदवार उभे आहेत, आबा बागुल अपक्ष आहेत, अश्विनीताई कदम शरद पवारांच्या पक्षाकडून आहेत, माधुरीताई आहेत भाजपकडून, तीन वेळा आमदार राहिलेले आहेत.
हम्म. हम्म.
आता जर आमदार झाल्या तर मंत्रिपदाची पण त्यांची शक्यता आहे.
हम्म.
काय कुणाचं काम चांगलं वाटतंय तुम्हाला यात?
नाही, काम तसं मी कोणाला चांगला म्हणणार नाही, पण जो पक्ष मोठा आहे, जो राज्य करू शकेल बघा, अशाच पक्षाला मतदान करावं असं माझं ओपिनियन राहील.
म्हणजे केंद्रामध्ये ज्यांची सत्ता आहे त्यांचीच राज्यात सत्ता आहे असं तुम्हाला वाटतं?
त्यांची सत्ता नाही इथं, जे कोणाची सत्ता येईल इथं बघा, समजा बीजेपी आली, बीजेपी आणि अलायन्स जर आले तर त्यांनाच मत द्यावं असं वाटेल मला. म्हणजे मी म्हणणार नाही की मग त्या बाकी कोणाला मत देऊन आपलं मत वाया घालावा, असं मी माझं ओपिनियन असणार आहे. कारण शेवटी सत्ता
मग राज्यात कोणाची सत्ता यावी असं तुम्हाला वाटतंय? या आता जे भाजप महायुतीचं जे सरकार होतं.
हा.
माझ्याच बाबतीतला किस्सा सांगतो. माझा इथे एक मोठा ऍक्सिडेंट झाला होता.
बर.
भारती हॉस्पिटलला इथंच लोकांनी नेऊन टाकलं, ते गेलाय म्हणून डिक्लेअर केलं होतं तिथं भारतीला.
बर.
पण घरचे आमची अँब्युलन्स होती म्हणून तिथनं वडिलांनी उचललं, दीनानाथला नेलं. त्या 2:30 वाजता त्या ताई आल्या होत्या तिथं फक्त बघायला, एक नागरिक आहे म्हणून आपल्या वार्डामधला. ते 2:30 वाजता तिथं आलं होतं फक्त बघायला माणसाला.
ताईंनी काही मदत केली का?
मदत मध्ये शिवाय केलं का एवढं आता उभं मी त्यांच्यामुळे तर आहे.
म्हणजे तुम्ही हॉस्पिटलमध्ये होते तेव्हा त्यांनी तुम्हाला,
हो, 3 दिवस मी कोमात होतो, 3 दिवस मी आयसीयू मध्ये होतो.
मग ताईंची तुम्हाला मदत झाली हॉस्पिटलच्या कामात?
हो, भरपूर भरपूर. अजून बी आता ही गाडी बी त्यांनीच दिली मला काढून.
बर. त्यांनी
अश्विनी नितीन कदम यांनी मला ही गाडी काढून दिली.
तुम्हाला वाटतं यावर्षी अश्विनी ताई
हा, माझं फिक्स आहे अश्विनी ताई, दुसरं कोण नाही.
त्यांचं काम चांगलं आहे?
काम चांगलं आहे आणि माणूस बी चांगले, बाकी काय नाही.
आणि शिक्षण हे विशेष.